ओंकार हजारे आत्महत्या प्रकरणी माजी उपमहापौर पद्माकर काळे यांना न्यायालयानं अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला.
ओंकार महादेव हजारे याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी माजी उपमहापौर पद्माकर काळे यांना प्रमुख जिल्हा न्यायाधीश मनोज शर्मा यांनी अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला. याबाबत हकीकत अशी, ओंकार याचे स्वाती सोबत प्रेमसंबंध होते. या दोघांनी आळंदी इथं जाऊन प्रेमविवाह केला होता. त्यामुळं स्वाती हिच्या घरच्यांना ओंकार याच्याबद्दल राग होता. लग्नानंतर ते दोघे पुणे इथं राहत होते. त्यानंतर ओंकार हा सतत तणावात असायचा. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ओंकार हा त्याच्या दुचाकीवरून बाहेर गेला असता मातोश्री ऑटोमोबाईल्स निराळे वस्ती रोड इथं पद्माकर काळे, मंगेश पवार यांनी ओंकार याची दुचाकी काढून घेतली होती. स्वाती हिनं कौटुंबिक न्यायालयात घटस्फोट मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. मे दोन हजार पंचवीसमध्ये ओंकार यानं त्याच्या मोबाईलमध्ये स्टेटस ठेवून माझा घातपात झाल्यास नाना काळे, त्यांची पत्नी, तिचे आईवडील आणि भाऊ यांना जबाबदार धरावं असं नमूद केलं होतं. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी ओंकार हा त्याचा मेहुणा मंगेश याच्या लग्नासाठी गेला असता त्याच्या सासऱ्यांनी अपमान करून शिवीगाळ करून लग्नातून हकलून दिलं होतं. सततच्या त्रासाला कंटाळून दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी ओंकार यानं आत्महत्या केली अशा आशयाची फिर्याद ओंकार याचा भाऊ विशाल महादेव हजारे यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात दिली होती. आपणास अटक होऊ नये म्हणून नाना काळे यांनी न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीवेळी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात फिर्यादीचं अवलोकन केलं असता हा गुन्हा आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या व्याख्येत बसत नसल्याचं म्हटलं. त्यावरून न्यायाधीशांनी पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर तीन दिवस पोलीस ठाण्यात हजेरी देण्याच्या अटीवर अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला. यामध्ये अर्जदार आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे आणि ॲडव्होकेट राम कदम यांनी काम पाहिलं.